पिताजी तो चाहते थे कि हमारा इतना बड़ा खानदान हो कि बड़े प्यार के साथ उन्होंने हम सबका नाम दिनों के हिसाब से रखा था।
हम्म.
सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, सबसे छोटा शनि और सबसे बड़ा मैं।
हाँ? <laughs> वाह वाह, ये क्या कैलेंडरी खानदान है.
यूं ही चलता रहता है। हाँ फिर।
हम्म.
काय म्हणता मंडळी, रविवारच्या सुट्टीनंतर सोमवारी ऑफिसला जायला तुम्हालाही कंटाळा येतो का? पण ई एम आयज काय करणार? पण तुम्ही कधी विचार केलाय का, रविवार नंतर सोमवारच का येतो आणि सोमवार नंतर मंगळवार? सोलार सिस्टममधला मोठा ग्रह तर गुरु आहे आणि चंद्र तर उपग्रह, म्हणजे हा क्रम ग्रहांच्या साईजनुसार नक्कीच नाही. आणि सूर्यापासूनच्या अंतरावरून ठरवायचं म्हटलं तर रविवार नंतर बुधवार आला असता, नाही का? मग काय आहे या मागचं शास्त्र? वैदिक शास्त्रानुसार होरा, आता होरा म्हणजे राऊंड, हा शब्द आलाय ग्रीकमधून आणि त्यावरूनच इंग्लिशमध्ये horoscope शब्द रूढ झाला. होरा दिवसाच्या चोवीस तासांमध्ये विभागलेला असतो आणि प्रत्येक तास एका एका ग्रहाला वाटलेला असतो, म्हणजे प्रत्येक तासावरती एक ग्रह रूल करत असतो, त्यालाच प्लॅनेटरी आवर्स म्हणतात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक रुलिंग ग्रह वेगवेगळ्या कामांसाठी, जसं की मुहूर्त वगैरे ठरवणं, यासाठी कारणीभूत असतो. आणि ह्या एककांनी मोजत गेल्यास दिवसाच्या पहिल्या तासापासून सुरू केलं तर चोवीसाव्या तासाला सूर्याच्या होरानंतर येणारा होरा म्हणजे पंचवीसाव्या तासाला येणारा होरा असतो चंद्राचा, त्याच्या पुढच्या पंचवीस तासाला मंगळाचा आणि सो ऑन सो ऑन. म्हणजेच वैदिक शास्त्रामधील होरा किंवा प्लॅनेटरी आवर्स कॅल्क्युलेशनने करत गेलं तर सिक्वेन्स येते ती असते सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी. म्हणजेच रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. कळलं? आज काय मंगळवार, बरेच होरा बाकी आहेत अजून रविवारसाठी.